नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर घरी आलेली आहेत आज माझ्या आई, मावशी, माझा भाऊ आलेला आहे, त्याची मुलगी देखील आली, छोटीशी 1 वर्षाची ही मुलगी आलेली आहे. तर रुहीने इथे घरी आल्यानंतर खूप धमाल केलेली आहे. तर अशा पद्धतीने त्यांना मी पोल्ट्री देखील दाखवलेली होती. आई आणि मावशीला मी कोंबड्यांची पोल्ट्री कशी आहे हे पहिल्यांदा दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्या बसलेल्या होत्या इथे बाहेर बाबांना भेटण्यासाठी. तर चला पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया.
काय नाही राहिलं बाळाला.
रू ए रू ये इकडं.
एवढे एवढे पिल्लं ही पोरगी डायरेक्ट
रुही
ते आता
चल इकडे चल. चहा घ्यायचा तुला? चहा घ्यायचा का? चहा नाही नाही घ्यायचा? चला चल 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 चल.
चहा
अंश काही नाही म्हणलं नाही, अंशवाणी नसेल एवढी. इकडे चल चल चल.
नाही पेत नाही ती, गोड काही खातच नाही. बाबा बाबा
अय्या पडली का ग? काय ग, काय करते? चहा घ्यायचा? चहा घ्यायचा?
ते देवा धर्माला वाटत नाही किती भारी आहे. हा ना, किती भारी गुलाबी. बळे एकदा काढलं होतं आम्ही.
होते का मावशी? कडी लावून घ्या.
काय लागे?
कडी उघडी नाही ठेवायची बाई.
तर अशा पद्धतीने मी यांना पोल्ट्री दाखवत आहे. ओपन पोल्ट्री बघण्यासाठी आई आणि मावशी याच्या अगोदर एकदा आलेली आहे, पण आई जी आहे ती पहिल्यांदाच इथे आलेली आहे. तर त्यामुळे मी तिला पोल्ट्री दाखवायला आणलेली आहे आणि ती पहिल्यांदा बघून तिला देखील खूप छान वाटली आहे ही पोल्ट्री.
आम्ही ते आहे ना. काय होऊ राहिली? जाय जाय तू बाहेर जाय जाय माग राहिला.
खाली पाहिलं ना, खाली पाहिलं पण नाही.
आम्ही पाहतच नाही खाली. मावशी आम्हाला कॅट.
हा हा
हा हे काय, हे बघ, याच्यात चार अंडी दिले.
हा बाई, चार याच्यात आता इथं नाही खाली.
एका याच्यात कस काय चार दिले?
मग एक गेली का मग दुसरी त्याच्यावरच बसते. जी खूड असते का मग ती त्याच्यावरच बसते कितकं वेळ.
हा का?
हा मग ती सोडत.
तर आता अशा पद्धतीने पलीकडे जो आहे आम्ही 7 ते 8 गुंठ्याचा घास करणार आहोत. तर तिकडे ते बघायला गेलेले आहेत मावशी आणि ताई. तर तोपर्यंत त्या तिकडे घासाचं वावर बघायला चाललेले आहेत. पूर्ण झाडं काढून टाकून मस्त असं वावर तयार झालेलं आहे. तर आम्ही 20 गुंठे भविष्यामध्ये घास करणार आहोत. तर आता सुरुवात आहे अगदी 5-6 गुंठ्याची. तर ताईन त्या तोपर्यंत इथे वावर बघतायत आणि थोडासा बाग देखील असं शेती आहे मुलीची म्हणून ते बघत आहे. तर तोपर्यंत मी आता अंडे गोळा करून आणणार आहे. तर त्यांचं चालू आहे इथं बाग बघण्याचं काम, शेती बघण्याचं काम. मी पोल्ट्रीमध्ये जाणार आहे तोपर्यंत आणि माझं जे काम आहे ते कामात काम ते करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ते अंडे गोळा करायला आलेले आहे. तर इथे पोल्ट्रीमध्ये मला जेवढे अंडे दिसत आहेत तर मी ते खाली देखील पडलेले असतात अंडे कुठे देखील पडलेले असतात. तर मी ते गोळा करून नंतर घरात आणल्यानंतर स्वच्छ धुवून मग मी ट्रेमध्ये ठेवत असते. तर अशा पद्धतीने पलीकडे ही पोल्ट्री आहे, तर ही आता रिकामी करायची आहे. हिचे पिल्लं आता बाहेर ट्रान्सफर करायचे आहे. ते मधल्या पोल्ट्रीचे पिल्लं देखील असेच बाहेर सोडायचे आहे ओपन पोल्ट्रीमध्ये, म्हणजे त्यांना देखील सवय लागेल. आणि ती जी पोल्ट्री मोकळी होणार आहे तर ती पूर्ण क्लीन करायची आहे. तर अशा पद्धतीने कोंबडी जी आहे तिला खूप प्रेमाने हात वगैरे करून मी त्यांचे अंडे आहेत हे काढून घेत असते. तर इथे 2 अंडी मला सापडलेली आहे. तर अशा पद्धतीने एका एका कोंबडीच्या खाली बरेचसे अंडे असतात. साधारण कधी कधी 7 ते 8 अंडेसुद्धा एका एका कोंबडीखाली ती खूड कोंबडी जी असते त्याच्यावरती बसत असते. तर आता मी चाललेले आहे घरी आणि आता जाणार आहे आईन त्या. आईन त्या देखील आता घरी जाणार आहे, बराच वेळ झालेला आहे त्यांना. तर अशा पद्धतीने अभिला ते कोंबडा पकडून द्यायचा आहे आणि कोंबडा पकडून त्याला आता खूप रिक्वेस्ट करून आम्ही त्याला तो कोंबडा दिलेला आहे. नाहीतर तो न्यायला तयार नव्हता, पण मग आई तर अजिबात नाहीच म्हणत होती. पण मग मला त्याला एक कोंबडा द्यायचा होता, कारण न्यू इयरला मी त्याला बोलवलं होतं की तू ये आणि घेऊन जा, तर तो आला नव्हता. आणि माझंही चॅनलबद्दलचं काम मला त्याच्याकडून करून घ्यायचं होतं, पण त्याला वेळ मिळत नव्हता. तर अशा पद्धतीने बरेचसे कामं माझे त्याच्याकडून होत असतात, जे चॅनल रिलेटेड असतात, जे मला जमत नाही, मी माझ्या ह्या भावाकडूनच करून घेत असते. तर आदिती आणि त्याच्या स्कूलमधून आलेले आहेत, तर 3:15 वाजलेले आहेत. आता रुही आल्यानंतर थोडा वेळ ते थांबणार आहेत. आई आणि मावशी त्या आदितीच त्यांचीच वाट बघत होत्या. त्यांना भेटल्यानंतर त्यांना जायचं होतं. तर मुलांना एवढाच आनंद असतो, आजी, मामा, रुही, मावशी सगळे आल्यानंतर मुलांना खूप आनंद झालेला आहे. आणि अंशला तर खूप जास्त आनंद झालेला आहे, कारण त्या आल्यानंतर त्याला आता चहा प्यायला मिळणार होता आणि अंशचा आनंद चहातच आहे.
रुही ए.
तर अशा पद्धतीने आता त्यांना जायचं आहे. खूप वेळ आदितीन ते आल्यानंतर देखील 1 तासभर ते थांबलेले आहेत. आता ते चाललेले आहेत घरी जाण्यासाठी, त्यांची तयारी चालू आहे. तर अशा पद्धतीने आईने मला पुढे माझा बर्थडे आहे त्या बर्थडेसाठी काहीतरी गिफ्ट घेण्यासाठी मला तिच्या पद्धतीने जरासे पैसे दिलेले आहेत आणि मी तिच्या पैशांचं जरूर काहीतरी घेणार आहे. छान अशी देवाचीच वस्तू मी घेणार आहे. तर अक्का आलेले आहेत बाहेरून. अवी आणि ते जराशा वेळ इथे बाबांपाशी बसलेले आहेत. तर आता बाबांचं बऱ्यापैकी चांगलं तब्येत बरी आहे आणि घरी येऊन आता त्यांना 8 दिवस झालेले आहेत. तर अवीला गप्पा मारायला खूप आवडतात आणि तो खूप वेळ बसलेला असतो. खूप गरीब आणि भोळा असा त्याचा स्वभाव आहे आणि कोणी जरी त्याला काही काम सांगितलं तर तो लगेच तयार होतो करायला. नाही असं पटकन त्याला म्हणायची हिंमत होत नाही आहे. तर अशा पद्धतीने नेहमी आमच्यासाठी काही मदत असली तर आमच्यासाठी अवी जो आहे तो फर्स्टमध्ये उभा राहतो आणि आम्हाला त्याचा जरा जरी म्हटलं तरी आम्हाला पहिला जो आधार आहे त्याचाच आहे. तर त्याबद्दल त्याची एक भाऊ म्हणून एक अगदी भावाचं पूर्ण कर्तव्य तो पार पाडत असतो. तर तो आता निघालेला आहे घरी जायला. तर चला तुम्हाला पुढे ब्लॉग बघा, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ मी पुन्हा घेऊन येणार आहे लवकरच, तोपर्यंत चला टाटा बाय बाय.
तुटन हो. मेले.
तिकडले.
आणि बर का मावशील घरी.
गणेश नगरच्या तिथं, गणेश नगरच्या तिथं रस्त्यालाच ना.
बसा बसा ताई, मी मावशी बस.
कोंबड्याला एक पिशवी दे नीट वरती.
पिशी झाला का? अगं ताईच्या पिशी, त्या पिशी आहे.
जाऊ.
आम्ही नेतो. अरे कायम नाही उडणार हे, कायम नाही त्या.
ते पॅक आहे. हा, नाही होणार. जा. ऐका, मी मागं थांबवतो.
ए Ruhi, Ruhi, bye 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 Bye.
Bye bye. Bye Veera. Bye कर ना.
ते दे ना इकडे, दे ना. आय बाय.
गाडी गाडी कुठे आहे तुझी गाडी? त्याला गाडी दिली का तिला?
दिली.
राई चालू अशी पळत आलो आम्ही.
हा हा.
कोण?
कोण? प्लेट नंबर 8555 दिसलं आई मामाची. लीड पेन्सिल
ए अंशू, जाय जाय, बाय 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 करा.
जातानी ना इथं कॉर्नरला आहे, नाही तर गणेश नगर कारखान्याच्या पुढे.
गणेश नगरला आहे ते
5-10 मिनिटं लागतील.
यांना तर बाजारात पाठवतो.
हा, तिथून हातात घेऊन जायचा का पण
का पण
दे चल.
पैसे पडते नाही, नको देऊ.
दे चल. ती देईन का?
देऊन टाक.
ती देईन का? त्या ती बाय करू राहिली.
देऊ राय.
बाय रू, ऐशू बाय. ती आता आमच्या ऐश्वर्या आहे आजपासून.
पैसे देऊ राहिली भाऊ ती.
नको, जा.
नाही नाही, हातमध्ये घ्या.
घे. चला.
चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.